श्री स्वामी समर्थ. महाराष्ट्रीयन डिश या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण शिल्लक राहिलेल्या चपात्यांच्या वड्या बनवणार आहे. उरलेल्या चपात्यांपासून आपण कुरकुरीत वड्या बनवणार आहे. वड्या बनवण्यासाठी साहित्य: बेसन पीठ घेतलं आहे, जिरी, आलं लसूण मिरच्यांची पेस्ट, चपात्या, मॅगी मसाला, हळद, ओवा. बेसन पीठ वाटीत घेतलं आहे, त्यामध्ये ओवा टाकायचा, जिरी, हळद, मॅगी मसाला टाकायचा, आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकायची, मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. वड्यांना ज्याप्रमाणे आपण पीठ भिजवून घेतो त्याप्रमाणे घ्यायचं. जास्त पातळ नाही करायचं, जास्त जाड पण नाही ठेवायचं. पीठ मिक्स करून झालं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. कस्तुरी मेथी टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. पीठ मिक्स करून झालं आहे. चपातीला लावून घ्यायचं. सगळीकडनं नीट लावायचं. अशा प्रकारे सगळीकडे लावायचं.
उरलेल्या चपात्यांचा अशा प्रकारे नाश्ता बनवू शकतो आपण. अशा प्रकारे लावून घ्यायचं, रोल करून घ्यायचा. असा रोल बनवून घ्यायचा. पाणी उकळायला ठेवलं आहे. चाळणीमध्ये बसणार नाही म्हणून कट करून घेते. चाळणीला तेल लावून घेतलं आहे. चाळणीमध्ये अशा प्रकारे ठेवून घ्यायचं. दुसरा रोल बनवून घेत आहे. पीठ लावून घ्यायचं. चांगले कुरकुरीत होतात वड्या. चपात्या उरल्या की आपल्याला कळत नाही काय करायचं त्याचा. अशा प्रकारे वड्या बनवायच्या, खूप छान लागतात कुरकुरीत. कस्तुरी मेथीमुळे छान वास येतो. रोल करून घ्यायचा, कट करून घ्यायचा.
मोठी चपाती असल्यामुळे चाळणीमध्ये बसत नाही, त्यामुळे कट करून घेते. चाळणीमध्ये अशा प्रकारे ठेवून घ्यायचं. झाकण ठेवायचं. पाच ते दहा मिनटं उकडून घ्यायचं. झाकण काढून घ्यायचं. चपातीचे रोल वाफवून झाले का पाहायचं. रोल तयार झाले आहे. गॅस बंद करायचा. थंड होऊन द्यायचं. रोल गार झाले आहे, कट करून घ्यायचे. अशा प्रकारे कट करून घ्यायचं. असे रोल कट करून घ्यायचे, तळून घ्यायचे. तेल तापलं आहे, तेलामध्ये वड्या सोडून घ्यायच्या. मध्यम गॅसवर खरपूस अशा तळून घ्यायच्या. वड्या खरपूस अशा तळून झाल्या आहे, काढून घ्यायच्या.
राहिलेल्या वड्या सोडून घ्यायच्या. वड्या पलटी करून घ्यायच्या. वड्या काढून घ्यायच्या. रेसिपी तयार झाली आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.